मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
सातपूर कॉलनीतील छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये शिशुमंदिर आणि इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांची शाळा प्रवेशासाठी लगबग. सातपूर कॉलनीतील विविध विकास संघटना संचलित श्री छत्रपती शिवाजी विद्यालय हे सातपूर परिसरातील एक नामांकित विद्यालय असल्यामुळे सातपूर कॉलनी, सातपूर गाव, अशोकनगर, सावरकरनगर, श्रमिकनगर, संजीवनगर, अंबड, चुंचाळे, बजरंगनगर, प्रबुद्धनगर, शिवाजीनगर या परिसरातील पालकांनी आपल्या पाल्याला सन 2024-2025 या शैक्षणिक वर्षातील प्रवेशासाठी छत्रपती शिवाजी विद्यालयामध्ये पसंती दर्शवली आहे. शिशुमंदिर आणि इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देण्यात येत आहे. शाळेने नवोदित विद्यार्थ्यांच्या प्रवेशाच्या वेळी विद्यार्थ्यांसाठी एक खास सेल्फी पॉईंट उभारला. प्रवेश घेताच पालक अतिशय उत्साहाने आपल्या पाल्याचा सेल्फी घेत होते. सेल्फी पॉईंटवर विद्यार्थी आणि पालक यांचे व्हिडिओ चित्रणही करण्यात आले. या प्रसंगी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना, पालकांना भेटवस्तू देण्यात आल्या. यावेळी संस्थेचे अध्यक्ष बाळकृष्ण ढिकले, चिटणीस रामनाथ शिंदे, मुख्याध्यापक सुदाम दाणे, पर्यवेक्षक अण्णासाहेब गुंडगळ, ज्येष्ठ शिक्षिका सौ संध्या ठाकरे, बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका सौ कुसुम देशमाने, कला शिक्षक चारुदत्त सोनवणे आदी उपस्थित होते.
Sanmaan News 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.